नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे आणि मराठी सण म्हटले तर गोडाधोडाचे पदार्थ हे आलेच. तर घरच्या अगदी कमी साहित्यापासून आज आपण एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे बालुशाही. सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण पीठ मळून घेणार आहोत. इथे मी 2 कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे, पाव कप साजूक तूप, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 2 चिमूटभर मीठ घेतलेला आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण जो मैदा घेतलेला आहे तो सर्व मैदा आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण मीठ सुद्धा काढून घेणार आहोत आणि बेकिंग पावडर. सुरुवातीला हे सर्व जिन्नस आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपण जे तूप घेतलेलं आहे हे कच्चंच तूप इथे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व तूप आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. हाताने या पद्धतीने आपण मैद्याला व्यवस्थित असं चोळून घेऊया. तूप इथे आपण मैद्याला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहोत आणि आपल्याला हे पीठ फक्त असं जोडून घ्यायचं आहे, मळून वगैरे घ्यायचं नाहीये. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे, कारण का बालुशाही थोडीशी अशी आतून अशी ओबडधोबड असते, तर तसा आकार यावा यासाठी आपल्याला हे पीठ फक्त असं गोळा करून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ असं ओबडधोबड मळून घेतलेलं आहे. झाकून आपण हे 15 मिनिटांसाठी मुरवण्यासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत आणि बालुशाहीसाठी लागणारा साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 1.5 कप इतकी साखर काढून घ्यायची आहे. 1 कप आणि ही अर्धा कप. यामध्येच आपल्याला 0.75 कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, सुरुवातीला गॅस फुल करून साखर पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे.
साखर इथे पूर्णपणे विरघळलेली आहे. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 मिनिटांसाठी हा पाक उकळवून घ्यायचा आहे. हे बघा, आता चमच्याने असं जर घेतलं तर पटपट थेंब याचे पडले जातात. तर इथे आपल्याला एक तारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आणखीन आपण हा 2 ते 3 मिनिटांसाठी उकळवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. बारीक गॅसवरती आपण एकसारखा हलवून पाक शिजवून घेतलेला आहे. हे बघा, चमच्याने आपण ड्रॉप पडतोय की नाही ते बघूया. शेवटचा जो थेंब असतो ना तो असा तारेसारखा दिसायला हवा. हो बघा, व्यवस्थित इथे आपला पाक उकळलेला आहे. पाक जर का पातळ झाला तर बालुशाही ही लवकर नरम पडेल आणि पाक जर जास्त घट्ट झाला तर आतपर्यंत पाक मुरणार नाही. तर इथे आपल्याला इतकाच पाक हा तयार करून घ्यायचा आहे. 1 टीस्पून इतकी वेलचीची पावडर काढून घेतलेली आहे आणि 2 चिमूटभर इतका ऑरेंज फूड कलर यामध्ये काढून घेतलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कलर छान येतो त्यासाठी इथे मी काढून घेतलेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हा पाक बाजूला थंड करण्यासाठी ठेवून घेऊया. साधारणतः 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण बालुशाही तयार करायला घेणार आहोत. तर यामधला आपल्याला एक पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. जेवढ्या आकाराची तुम्हाला बालुशाही तयार करायची आहे तेवढ्या आकाराचा गोळा आपल्याला हातावर काढून घ्यायचा आहे. हलका असा थोडासा हाताने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने चिमटीत धरून या पद्धतीने याला अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ही बालुशाही दिसायला छान दिसेल. हे बघा, या पद्धतीने थोडंसं गोल फिरून घेऊया. आपण करंजीला कशी मुरड घालतो अगदी त्याच पद्धतीने अशी मुरड घालून घ्यायची आहे. इथे मी एक लाटणं घेतलेलं आहे, त्याने आपल्याला अगदी मध्यभागी एक छिद्र तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, छिद्र करण्याचं कारण असं की आपण ही बालुशाही जेव्हा तेलामध्ये सोडून तळून घेऊ ना तर आतपर्यंत तेल जाऊन व्यवस्थित आतपर्यंत ही शिजली जाईल. याच पद्धतीने आपण सर्व बालुशाही तयार करून घेणार आहोत. आणखीन एक बालुशाही मी तुम्हाला तयार करून दाखवते. यामधला पिठाचा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हातावर हलकासा गोल शेप याला देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने असं याला कळ्या देऊन घ्यायच्या आहेत. हे बघा, थोडासा असा गोल आकार देऊन घेऊया आणि लाटण्याने मध्यभागी एक छिद्र तयार करून घेऊया.
हे बघा, याच पद्धतीने आता आपण सर्व तयार करून घेऊया. इथे आपल्या बालुशाही बनून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये तेल आपण हलकं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक करून यामध्ये सोडून घेऊया. हे बघा, हलकेसे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. इतकंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूला छान बिस्किट रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात हे हलवायचं नाहीये. गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने 1 ते 2 मिनिटांसाठी ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली बालुशाही तेलामध्ये तळून होतीये. आणखीन आपण 1 ते 2 मिनिटांसाठी याच पद्धतीने खालच्या बाजूने शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण बालुशाही उलटून घेऊया. हे बघा, आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित तळून घेऊया. बालुशाही इथे आपली तळून तयार झालेली आहे. आता आपण काढून घेणार आहोत आणि ही लगेचच गरमागरम पाकामध्ये काढून घेणार आहोत. पाक इथे आपला मध्यम गरम आहे, यामध्येच आपण बालुशाही काढून घेऊया. सर्व बालुशाही इथे आपण पाकामध्ये काढून घेतलेली आहे. सुरुवातीला 2 मिनिटं खालच्या बाजूने आपण पाकामध्ये ठेवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आपण ह्या उलटून घेणार आहोत. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे उलटून घेऊया आणि आणखीन आपण हे 2 मिनिटं असेच ह्या पाकामध्ये ठेवून घेणार आहोत. बालुशाही आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित पाकामध्ये मुरवून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि उर्वरित सर्व बालुशाही याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी हलवाई बनवतो तशी बालुशाही घरच्या घरी बनून तयार झालेली आहे. येत्या रक्षाबंधनला भावाला खुश करण्यासाठी तुम्ही ही बालुशाही एकदा तरी घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.